नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 23/8/2024 शुक्रवारला पर्व 11/2 मधील 17व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा व्हॅक्यूम क्लीनरसाठी आहे. दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी आहे. तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी आहे. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी आहे. पाचवा एक विजेता हा प्लाय ऑफिस कपाटसाठी आहे. सहावा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी आहे. सातवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी आहे. आठवा एक विजेता हा इंडक्शन कॉईलसाठी आहे. नववा एक विजेता हा कपडा रॅकसाठी आहे. 10वा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी आहे. 11व्या क्रमांकावर किचन रॅकसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर स्ट्रेटनर कॉम्बोसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर लोखंडी रॅकसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर हँडवॉशसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. 15व्या क्रमांकावर कॉफी मेकरसाठी तीन ग्राहक विजेते होतील आणि 16व्या क्रमांकावर ट्रिमरसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील आणि 17व्या क्रमांकावर DTHसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 23 ऑगस्ट 2024 शुक्रवारला पर्व 11/2 मधील 17व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 34 ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीलाताई सुरपाम यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला ताई, मिक्स करून घ्या. आजचा सर्वात पहिला विजेता हा व्हॅक्यूम क्लीनरसाठी राहील.
वंदना पांडुरंग पायघन, पहापळ, 29,910 व्हॅक्यूम क्लीनरसाठी हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. दुसरा विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. स्मिता विजय उराडे, हनुमान वार्ड, वरोरा, 29,363 हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. ताईबाई शिपलीवाड, देऊळवाडा, भद्रावती, 26,232 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. स्वरूप रवींद्र मेश्राम, मारेगाव, 29,951 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. श्रीकांत धोबे, गौराळा, 29,491 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्लाय ऑफिस कपाटसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. सहावा विजेता 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. प्राची कनाके, नवरगाव, 29,957 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. सातवा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. मतन धानोरकर, लक्ष्मीनगर, पांढरकवडा, 29,489 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. आठवा विजेता इंडक्शन कॉईलसाठी राहील.
मारुती गोपीचंद सिडाम, शिवनी धोबे, 29,763 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत इंडक्शन कॉईलसाठी. नववा विजेता कपडा रॅकसाठी राहील. सौ शशिकला देवाळकर, भांदेवाडा, 29,515 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत कपडा रॅकसाठी. यानंतर 10वा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. संगीता दीपक काळे, टाकळखेडा, 29,018 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर किचन रॅकसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अंकुश सुरेश उपरे, बुद्धविहार, वरोरा, 29,364 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अजून एक. चित्रा गिनगुले, देऊळवाडा, भद्रावती, 26,233 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर स्ट्रेटनर कॉम्बोसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. प्रज्ञा एरगुडे, अंबिकानगर, वरोरा, 29,814 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनर कॉम्बोसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. तेजस्विनी आसुटकर, चोपन, 29,136 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनर कॉम्बोसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर लोखंडी रॅकसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील.
राहुल वाटेकर, नवरगाव, 29,931 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी रॅकसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुमित्रा नैताम, राजूर इजारा, 27,240 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी रॅकसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर हँडवॉशसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. डिंपल प्रमोद जुमळे, डोंगरगाव, 27,626 ग्राहक क्रमांक आहे. हँडवॉशसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्वरा मुकेश येरमे, मोहदा, 29,956 ग्राहक क्रमांक आहे. हँडवॉशसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर कॉफी मेकरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. भल्लाल देवी जीवने, लक्ष्मीनगर पांढरकवडा, 29,373 ग्राहक क्रमांक आहे. कॉफी मेकरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सोनाक्षी लेनगुरे, कुंभा, 27,478 ग्राहक क्रमांक आहे. कॉफी मेकरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्पर्श ईश्वर कंडे, देऊळवाडा, 26,225 ग्राहक क्रमांक आहे. कॉफी मेकरसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर ट्रिमरसाठी तीन ग्राहक विजेते होते. भूपेश झाडे, राजूर इजारा, 28,725 ग्राहक क्रमांक आहे. ट्रिमरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
वेदिका मंगल खांडरे, आलापल्ली, 29,264 ग्राहक क्रमांक आहे. ट्रिमरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्वरा नंदकिशोर धोबे, शिवनी, 29,766 ग्राहक क्रमांक आहे. ट्रिमरसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर DTH साठी 10 ग्राहक विजेते होतील. पायल चांदपूरकर, भीमनगर पांढरकवडा, 29,369 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. भाग्यश्री गणेश गाताडे, राजूर इजारा, 27,342 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आयशा नागोशे, आनंदवन चौक, वरोरा, 29,787 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. दक्षिणा शेंडे, भद्रावती, 26,231 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. लक्ष्मी माता प्रसन्न, लक्ष्मीनगर पांढरकवडा, 29,372 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पंचफुला भुते, खैरी, 29,332 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अमरीन खान पठाण, आझादवाड, वरोरा, 29,802 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
वर्षा गजानन राऊत, केगाव, 29,573 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. धनराज दिलीप आसुटकर, चोपन, 29,139 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अतुल अधिरा मोघे, अंबिकानगर, वरोरा, 29,801 ग्राहक क्रमांक आहे. DTH साठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. चला, धन्यवाद ताई. या. अशा प्रकारे आज दिनांक 23/8/2024 शुक्रवारला पर्व 11वे अब्लिक 2 मधील 17व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये 34 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, सॉरी, शुक्रवारचा आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. 2 दिवसाने पर्व 12चा ड्रॉ रविवारी सुरू होत आहे. आपण जर अजूनपर्यंत कुपन घेतलेले नसतील तर तुमच्याकडे फक्त शेवटचा एकच दिवस उरलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. नाहीतर तुम्हाला पर्व 12 अब्लिक 1ची किंवा 2ची प्रतीक्षा करावी लागेल. ठीक आहे, चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.